आज या ठिकाणी भोकर, मुदखेड, अर्धापूर ह्या तीन तालुक्यामध्ये आमचा कोळी समाज या ठिकाणी आहे. गेल्या 20 वर्षापासून आपण ह्या मतदारसंघाच्या भोकर मतदारसंघ झालं तेव्हापासून भोकरमधील आदिवासी महादेव कोळी, कोळी महादेव व इतर समाजात आज बलाढ्य जे नेते, ज्यांना जे महाराष्ट्रातले प्रसिद्ध नेते होते, ते गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये आमच्या समाजात त्यांच्या आज पाठीशी होता. तर त्यांनी एक त्या तीन तालुक्यामध्ये आमच्या महादेव कोळी समाजाचे जातीच्या दाखल्याचे, औरंगाबादच्या वैधता प्रमाणपत्राचे गेल्या 15-20 वर्षामध्ये त्या ग्रस्तांनी आमच्या समाजाचे जात वैधता आणि जातीच्या प्रमाणपत्राच्या दाखल्याचे सुलभरित्या मार्गी लावले नाहीत. गेल्या 15 वर्षापासून आमदार खासदार असणारे आमचे नेते आमच्या समाजामध्ये अनेक मुलं सुशिक्षित राहून नोकरीच्या वेळेस त्यांना जातीचे दाखले वेळेवर न मिळाल्यामुळे, जात वैधता न मिळाल्यामुळे अनेक कोळी महादेव, कोळी मल्हार आमच्या तीन तालुक्यातील समाजाचे अनेक समाज बांधवाचे लेकरं आज घरी आहेत, शेती करायलेत. ज्यावेळेस आंदोलन होतात त्यावेळेस काही प्रमाणामध्ये जातीचे दाखले महादेव कोळी समाज आणि मल्हार समाजाचे दिले जातात. त्यानंतर पुन्हा आमची अडवणूक होते. ह्या समस्यासाठी आज या तीन तालुक्यामध्ये भोकर आणि मुदखेडमध्ये अपक्ष का होईना म्हणून ह्या विधानसभेसाठी आज तिन्ही तालुक्यातील प्रमुख घेऊन कोळी महादेव समाजाचा एखादा उमेदवार या ठिकाणी उभं करावं असं समाज बांधवाला वाटलं, त्यामुळे या भोकर या ठिकाणी आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. मला एक सांगायचं आहे या शासनाला की ज्यावेळेस अगोदर 2014च्या अगोदर काँग्रेसची सत्ता होती, काँग्रेसच्या सत्तेच्या काळातही आमच्या कोळी महादेव समाजाचे प्रश्न मार्गी लागले नाहीत. त्यानंतर 2014मध्ये माननीय आता असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मुंबई येथे आमचे कोळी महासंघाचे नेते, आमच्या कोळी समाजाची शान रमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मुंबई येथे महाराष्ट्रातील सर्व कोळी समाजाचा भव्य आणि दिव्य असा त्या ठिकाणी मोर्चा आयोजित केला. देता की जाता म्हणून आम्ही काँग्रेसच्या शासनाला देता की जाता म्हणून त्या शासनानं दिलं नाही, म्हणून आम्ही सर्वजण 2014पासून महाराष्ट्रातला कोळी समाज, आदिवासी समाज, मनेलवारलू समाज, महादेव मल्हार टोकरे कोळी हे सर्व कोळी समाज पेटून उठून 2014च्या नंतर त्या BJP शासनाच्या खंबीरपणे पाठीशी राहून आम्ही त्यांना सत्ता दिलो. 2014पासून ते 2024 आज निवडणूक लागली तरी बी आमच्या समाजाचे प्रश्न जातवैधतेचे आणि जातीच्या दाखल्याचे ह्याही शासनानं या ठिकाणी सोडवलं नाही. त्याची खंत म्हणून या ठिकाणी आमच्या तिन्ही तालुक्यातून एखादा जरी आमदार झाला तर आपण सत्तेत जर असोल तर आपली मागणी आपण त्या सभागृहामध्ये मांडू शकतो. या भावनेनं या ठिकाणी आम्ही या तीन तालुक्यातून येत्या विधानसभेला उमेदवार द्यायचं ठरवलेलं आहे. तरी समाज तिन्ही तालुक्याच्या समाजाच्या वतीने जो कोणी माणूस उमेदवार ठरेल त्यांच्या पाठीशी आम्ही सर्व समाज सर्व ताकदीनिशी आम्ही त्यांच्या पाठीमागं राहायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. काही आमच्यामधलीच काही मंडळी काही पक्षाशी गुंतलेली आहे, हां, त्यांचं या गोरगरीब समाजाला काही देणं घेणं नाही. हां, जोपर्यंत त्यांचे जातीचे दाखले पैशाच्या पुढे निघाले, आता जे जातीचे दाखले वैधता जे थांबलेत ते अतिशय गोरगरीब समाजामध्ये कोळी समाजाचे मजुराचे राहिलेले आहेत. आणि काहीतरी म्हणून आपलाच माणूस एखादा जर या विधानसभेमध्ये गेला तर हा प्रश्न आपला मार्गी लागेल. या हेतूने आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन येणाऱ्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी निवडणूक लढविण्याचं आम्ही समाजाच्या वतीने ठरवलो आहे. त्यासाठीच एक विनंती आहे की आपण आपल्या माध्यमाशी जे आमच्या न्यायिक मागण्या आहेत ते आपण आमच्या तुमच्या प्रसिद्धी पत्रकार पेपरद्वारे, मीडियाद्वारे शासनाकर मांडावं. जर या शासनानं आचारसंहिता लागण्याच्या आधी जर योग्यरित्या आमचे प्रमाणपत्र, जातीचे दाखले दिले नाही तर आम्ही या शासनाच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवारी दाखल करणार आहोत. एवढंच या ठिकाणी या पत्रकार परिषदेच्या वतीने आपणास सांगतो, थांबतो. जय वाल्मिकी.